मला तू सांग, तू शाळेत जातोय का?
नाही.
नाही जात? काहून?
आज नाही गेला ना रे, घरी जातो.
आदाला आदाला.
तू काय बोलतो काहीच समजत नाही बा मला.
तू घरी शाळेत जातो ना?
तू काय तेल कुठे थोडे आप्पे कर ना पार्सल एका डब्यामध्ये. हाय डबा,
विमाने डबा आणून नाही दिला.
चल लवकर देईन ना मग आणून.
कधी देऊ?
तुम्ही मागितलं तर देईन.
आज किती वेळा आता घरी जाऊन सांगितलं आईने काल दळण दिली.
मग काल घरी जाऊन सांगितलं, कालच घेऊन यायचंच ना घरून.
मी दिलं नाही ना.
नाही रे भाऊ, सांग.
नमस्कार मित्रांनो, काय करता तुम्ही?
आम्ही काय नाही.
आम्ही काय करता? चल आम्ही काय करता? नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या इथं कोण आले दाखव. कोण आलं आपल्या इथं?
पाहुणे बाई.
पाहुणे आले का? हां, रुदूला हाय कर. रुदू बाळा, तू आलास आमच्या घरी? आला? माझ्यासाठी काय आणलंय? माझ्यासाठी काय आणलं? काय आणलं मला?
चॉकलेट म्हणून
कॅडबरी आणली. बापरे, आमची गणपतीची आरती झाली बघा, आत्ताच आम्ही बसलेलो आहे. काय दिलं नाही? नाही दिलं ना तुला?
दिलत ना रे बाळा तुला कॅडबरी? मामाच्या खिशातून नव्हती काढून दिली तुला मामानं? मग तू अशी काऊन म्हणते दिलं नाही म्हणून बाळा? तुला बी दिलती बाळा.
तर हे बघा, हे दोघं जण आता बरेच खुश आहेत कारण की बऱ्याच दिवसानंतर भेटताय. आणि माझा जो आवाज आहे थोडा तुम्हाला असं येत असेल कारण की मला झालेली आहे खूप खतरनाक. काय आलंय कोमल सांग परत.
सर्दी. सर्दी झाली ना.
कसं काय?
कस काय म्हणजे प्रवास केला ना.
भिजून येतो बा पावसाचं.
कशाचा पाऊस झाले ना 8-15 दिवस, कायचा पाऊस आहे जालन्यामध्ये,
आता काल परवा तर भिजून आले.
तुम्हालाच माहिती आहे बाबा.
काय भिजल तो मला माहित मला बरोबर का?
इकडे आहे बघा आप्याचं बॅटर, आप्पे करते आई सगळ्यांसाठी नाश्त्याला. आणि कोमल तिकडं पोळ्या करते, पटकन दिशी डबा भरून देते जेणेकरून मला दुकानात जायचंय.
तुला काय पाहिजे?
बाळा हे ने बाळा, आत्या जोडणे बाळा, आत्या जोडणे.
तुला आप्पे पाहिजे? आप्पे पाहिजे ना तुला?
हा
हे घेऊन जा बा.
काय पाहिजे सांग ना, सांग ना काय पाहिजे?
थांब, द्यायली द्यायली द्यायली.
इकडं गरम आहे ना पिल्लू सगळं.
चल परी,
नाही घे कुठं
चटका बसल ना तुला.
परी आई ना माम त्याला इकडे चल. आजीबाई कुठे गेली?
आंघोळी.
आंघोळीत गेली का? भाजी काय बनवली कोमल?
चला आत्तूकड, आत्तूकड चला.
भाजी काय बनवली आहे?
ये वांग नाही, ये डाळ वांग.
वांग, डाळ वांग बनवलंय. ओके.
आई खाली नाही.
खाती.
हे आले वापस घालता बाय.
पोरगी जेवणच बाई.
कोण परी ना? तुम्ही तिला जेवायला देत नाही, ती जेवण करत नाही बघा. परी काही खात नाही म्हणते आई, पण तुम्ही जेवायला दिलं तर जेवेन ना ती, नाही का?
काहीच काय ना.
आणि लेकराला तुम्हाला माहिती नाही कसं आहे, परी मला रुद्रसोबत थोडंफार थोडंफार खायला लागेन आता तो ती सॉरी. आणि आता आज मला उठायला पण उशीर झाला, कारण की यायला रात्री उशीर झाला होता. आता वाजतायत 10:30 आणि मला पटकन निघायचं आहे.
तिची
बट तरी पण ठीक आहे, थोडंफार करूया आता. झाला तर उशीर, काही प्रॉब्लेम नाही, कारण काल संडे असूनही आपलं दुकान 10-11 वाजेपर्यंत चालू होतं. रुद्रसोबत जरा गप्पा आणूया.
ते मामा काय म्हणतो
समोर बाजारा, समोर इकडे. हां, मला तू सांग, तू शाळेत जातोय का?
काय
नाही जात? काहून?
आज नाही गेला ना रे, घरी जातो.
तू काय बोलतो काहीच समजत नाही बा मला.
काय
तू घरी शाळेत जातो ना?
तू काय तेलगू गिलगू शिकला का काय? तेलगू शिकला काय तू? मग हा
ए मामा, तू तुला म्हणा थोडा वेळ सायकल दे बाईला.
रुद्र सायकल दे बेटा बाईला आमच्या.
तुला घोडा दे ते
परीला बसते सायकलीवर. उतर तू, उतर खाली. हां घे का परी, चल लवकर.
सांग ना मामाले, मला मी दीदी सोबत जातो माझ्या शाळेत, सांग ना.
यांचं असं चालू आहे बाबा.
गाडी पाहिजे का? वरून गाडी आणू का मग तुले?
पहिले जेवण करा, चला. नाही नाही, पहिले जेवण करा, जेवण करा, मग गाडी देतो मी. हा
मनीषा घोडा दे.
गाडी आणू तुला.
खाली नाही आला तर आपल्या
तो गाडी पाहिजे म्हणतोय खेळासाठी. तुला गाडी पाहिजे ना? हा पहिले जेवण करा, मग गाडी आणतो मी. हा
बरं आण ना मग. आणि गाडी कुठं चालवशील? रूम चालवशील कशी चालवशील?
हां.
अशी अशी.
ए थोडे आप्पे कर ना पार्सल एका डब्यामध्ये. हाय डबा,
विमाने डबा आणून नाही दिला.
चल लवकर देईन ना मग आणून.
कधी देईल?
तुम्ही मागितलं तर देईन.
आज किती वेळा आता घरी जाऊन सांगितलं आईने काल दळण खायला.
मग काल घरी जाऊन सांगितलं, कालच घेऊन यायचंच ना घरून.
मग दिलं नाही ना, नाही सांगितलं
नाही रे भाऊ, सांगितलंच नाही, लक्षातच नाही.
बघा बरं, तुमची चुका आहे त्याला मी काय करणार?
का? आता त्यांच्याकडे डब्बा आहे.
हा तू बोलायचं काम आहे का नाही?
त्यांना त्यांनी द्यायला, त्यांनी द्यायला.
आणि जसं तुमचं मागे झालं ते तसं त्यांच्या लक्षात नसेल नाही का?
आता सुदर्शनचा डबा आपल्याकडे होता, दोनदा दिला त्यांनी, परत आणला तो, परत पाठवलं घरी.
काय करणार, होतं कधी कधी. आणि उद्या आपल्या इथं महालक्ष्मी बसणार आहेत, तर उद्याची तयारी भयंकर जबराट चालू आहे.
हो.
नुसतं पोळ्या भाकरी करणं चालू आहे आणि त्याला म्हणते तयारी. काय हसता बाबा तुम्हाला.
काय हसायचं?
कोमलची मम्मी येणार आहे I think असं वाटतंय.
नाही.
का बरं कोमल नाही म्हटली मम्मी?
नाही म्हणले.
त्यांच्या घरी पण सगळे आजारी I think.
फक्त जावायानं म्हणायला पाहिजे, मामी तुम्ही या, बाई लगे हजर. फक्त तू एक शब्द बोल.
नाही म्हणते तर नाही म्हणे.
नाही ना, ते आता डिलिव्हरीच्या टायमाला यावंच लागेल त्यांना नाही का? तर मग ते आता कशाला परत परत मला पण ते योग्य वाटत नाही आहे.
मला पण योग्य वाटत. मी खुद म्हणलं कोमलला, म्हणलं मम्मीला बोलू नको, 15 दिवसात परत बोलवायचं, त्रास नको आपल्यासाठी लोकाला.
तेच मग माझं पण तेच म्हणणं आहे. रिकामं.
मग कोमल म्हणे आई अशा अशा म्हणणे, मग म्हणे येतच नाही मी, मला परत तुम्ही बोलव.
मी आधी सांगितलं उगाच ताण कशाला.
10 मिनिटं थांबावे आपले.
हां हां,
का आई
प्रत्येकाच्या घरी आपापल्या घरी कामं असतात ना रे भाऊ.
सगळ्यांना काम असतात.
मग
बस ना.
आणि कोमल, मला तू सांग, तुमच्या इथं महालक्ष्मी कावर बसत नाही?
नाही ना, ते पहिल्यापासून नाही बसवत.
मदत कर, मदत मदत.
मग आता वहिनीसोबत आले असेल ना तुझ्या, का नाही?
नाही, ते बसवतच नाही ना.
गाडी काय कुठं घरची
ब्राह्मणांना विचारलं म्हणे.
ब्राह्मण काय म्हणे? नाही म्हणे.
नाही म्हणे, तुम्ही बसवतच नाही म्हणे, तुमच्या पिढीत बसवतच नाही म्हणे.
हो काय? तर आजच्या दिवशी काय करायचं माहिती आहे का यांना? आता सगळं काही साहित्य वगैरे काढून ठेवायचं आहे महालक्ष्मीचं जे आहे.
हा ते.
आणि यांना नाही का आज नाही का फराळाचं पण करायचं आहे. आहे फराळामध्ये मी सांगू तुला काय काय कर.
हा हा
हां, करंजा करा खोबऱ्याच्या,
हम्म, हम्म. आणि काही तिळाच्या.
मोदक करा, लाडू करा,
हं. लाडू कशाची?
चकल्या करा. कोमल चकल्यामध्ये एक्सपर्ट आहे तू. हां, चकल्या करा. हां, ये इकडे इकडे इकडे.
मोदक कोणते हो बाप्पा?
हां बोल आता. व्हिडिओ चालू केला की त्याचं तोंड बंद होतं. हां, नाही तर चिव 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 चालू राहते. बोल ना, ह्या तोंडातून बोल ना काहीतरी. इकडे इकडे.
मामा म्हण.
हां चल तू बोल. मित्रांनो
मित्रांनो,
काय करता तुम्ही?
तुम्ही काय करता?
आमच्या घरी लवकर या.
आमच्या घरी ढोकळ्या, आमच्या घरी
आमच्या घरी ganpati bappa आले.
गमत आले.
हा तू बोल रे.
हो बस ना.
नमस्कार मित्रांनो, काय करता तुम्ही?
आम्ही काय नाही करत.
आम्ही काय करता? <laughs> चल <laughs> आम्ही काय करता? नाचायला तिकडं अवघड यार लेकरांचं, यांना बोलता येत नाही अजून. कसं आहे रे?
आम्ही सगळ्यात गोष्टी मागे बाबू.
माग नाही ग, तुम्ही त्याच्यासोबत जास्त संवाद साधतच नाही, मग तो कसा बोलायला नाही कोमल? तुला असं वाटत नाही का?
नाही, पण शाळेत जातो तो.
खिचडी खाऊन येतो.
तेवढी का
फक्त आणि फक्त खिचडी खाण्यासाठी जातो, बाकी काही नाही.
टाइम मला उशीर झाला.
कोमल, आप्पेची रेसिपी शेअर केली का आपण?
नाही, पूर्ण नाही केली अर्धवट.
बरं, उकडीच्या मोदकची रेसिपी शेअर करणार आहेस का तू?
हो, आईच्या चॅनलवर आहे ना.
आईच्या चॅनलवर गेला ना व्हिडिओ उकडीचे मोदक.
तांदूळाचं पीठ पाहिजे.
दुसरे तांदूळ.
हातावर भिजू घातले ना तांदूळ काल.
नाही ना, त्याच्यासाठी घातले होते, आज घालते ना.
काहून नाही घातलेलं? काल सांगितलं होतं ना मी.
आज घालते ना.
आज घालशील मग उद्या करशील का?
हा, उद्या महालक्ष्मीच्या.
यावर मी काहीच बोलणार नाही.
नाही म्हणते.
अय हिरोईनी, चल उठ, उठ लवकर चल.
मोदक चालेल मोदक. आई गणपती दिन गणपती.
चला मित्रांनो, मला तर निघायचं आहे पटकन दिशी. माझी बॅग वगैरे आणा. कोमल, बॅग कुठे आहे माझी? ऋतू, याला काय म्हणतात?
आरसा.
आरसा आहे का? बरं, तू सगळी आरसाचे भाव.
आरसा. विचार ना.
आरसा म्हणतो ते. ते
घेतीचा बी आरसा ते.
काय आरसा काय नाही.
हा, दोन ऋतू दिसत त्याच्यामध्ये रे.
<laughs> एका सायकलसाठी भांडणं चालते या दोघांची.
ए, पळीन ते. हलू नको तशी.
हालू नाही, हालू नाही, हालू नाही. पाहू का तुला पाहू? हालू नाही म्हटलं ना.
सॉरी म्हण मामाले.
मला वाटतं जाईपर्यंत सायकल तोडणार आहे तू तिची.
हा, सांगतात ते बा.
तोड मोडले ती त्याला जास्त.
हाव, आम्ही एक वस्तू ठेवत नाही.
तू काही तोडलं की तू येन मी ये काय.
हे त्याला कुठं बी कुठला बी पसारा दिसायला.
कोण गाडी पण
ते तसंच आहे बाबा.
हो.
मित्रांनो, मी निघतो आता. यांना पण फराळाचं करायचं आहे. माझ्या दुकानामध्ये 2 दिवस ऑफर चालू आहे, तर 2 दिवस जर का तुम्ही जालन्यातले असाल तर ऑफरचा लाभ घ्या आणि लवकर आमच्या जालन्याच्यामध्ये शॉपमध्ये या किंवा ऑनलाईन तुम्ही मागू शकता. नंबर आपल्या इंस्टाग्राम ID दिलेला आहे, शंभो the men's fashion. तुम्ही चेक करा शंभो मेन्स फॅशनची ID आणि लवकर या, शॉपिंग करा आणि तुम्हाला हवं असलेले सगळं काही जे आहे ते घेऊन जा. अय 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 अय, बाहेर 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 बाहेर, ती घुसायला लागली माझ्यामध्ये. हे असं म्हणतात की हे लाईट लावलेली ना गरमी होते. कुठं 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 कुठं? चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटायला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि उद्या महालक्ष्मीचा पण व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत भेटू आपण नवीन व्हिडिओत. आणि सगळ्यांना बाय बाय. काय चला.